तुमची पत्रिका जर मांगलिक पत्रिका आहे, मांगलिक पत्रिका म्हणजे काय, ज्यांच्या पत्रिकेमध्ये एक, चार, सात, आठ आणि बाराव्या स्थानी मंगळ आहे अशा लोकांना असे लोक मांगलिक असतात, मांगलिक पत्रिकेचे असतात. तर अशा लोकांना प्रामुख्याने विवाह ठरण्यामध्ये अडचणी येत असतात. विवाह ठरताना अशा व्यक्तींनी शक्यतो मांगलिक लोकांशीच लग्न केलं पाहिजे. म्हणजे जी मुलं आहेत ज्यांना मंगळ असेल त्यांनी मांगलिक मुलींशी लग्न केलं पाहिजे आणि ज्या मुलींना मंगळ आहे त्यांनी मांगलिक मुलांशी लग्न केलं पाहिजे. पण आता घाबरून जायचं काही कारण नाही आहे. मंगळ दोष हा खूप काही मोठा दोष नाही आहे. त्याच्या निवारणासाठी एक मंगळाचं स्तोत्र आहे. ते स्तोत्र जर तुम्ही रोज म्हटलं तर मंगळ दोष असल्यामुळे लग्न ठरायला अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतील किंवा वैवाहिक जीवनामध्ये ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि ज्यांना मंगळ आहे अशा लोकांनी हे स्तोत्र म्हटल्यास वैवाहिक जीवनामध्ये ज्या अड ज्या काही अडचणी येत आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि सकारात्मक परिणाम दिसून येतील. ते स्तोत्र मी या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये देणार आहे.